लिंगनूर येथे स्वस्त सोने देण्याचे आमिष दाखवून पंचवीस लाखांची फसवणूक, तीन आरोपी जेरबंद, सांगली एलसीबीची कारवाई. स्वस्त दरात सोने देण्याचे आमिष दाखवत पुण्यातील तरुणाची तब्बल पंचवीस लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीतील तिघांना सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुरुकृपा बार, तपोधाम अपार्टमेंट, वारजे, पुणे येथे राहणारे यश दीपक यांना स्वस्तात सोने मिळेल अशी लालूच दाखवून वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी बोलावण्यात आले. त्या माध्यमातून त्यांची एकूण पंचवीस लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास सांगली जिल्हा पोलीस एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होता. संशयित आरोपी लिंगनूर खटाव रस्त्यावर थांबले असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तात्काळ कारवाई करत आरोपींना पळून जाण्यापूर्वीच ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेले आरोपी पुढीलप्रमाणे: लक्ष्मण श्रीकांत नाईक वय एकोणचाळीस राहणार लिंगनूर, निलेश तुकाराम चौगले वय एकोणतीस राहणार लिंगनूर, अर्जुन शिवाजी पाटोळे वय सव्वीस राहणार सुभाषनगर पाण्याच्या टाकीजवळ. प्राथमिक चौकशीत लक्ष्मण नाईक याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याने निलेश चौगले, अर्जुन पाटोळे व इतर साथीदारांच्या मदतीने ही फसवणूक केल्याचे सांगितले आहे. उर्वरित आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. लक्ष्मण नाईक हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्र व कर्नाटकातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये जबरी चोरी व फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. ही यशस्वी कारवाई सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कळेकर, अनिल ऐनापुरे, अमोल ऐदाळे आणि बसवराज शिरगुपी यांच्या पथकाने केली.